महानगरपालिका अतिक्रमण हटाव पथकामार्फत आज शहरात हिमायतबाग चौक तसेच N7 CIDCO ward क्रमांक 5 या दोन ठिकाणी कारवाई करण्यात आली. सर्वप्रथम आज सकाळी हिमायतबाग चौक येथील महानगरपालिकेच्या रस्त्यावर सामासिक अंतरातील खुल्या जागेवर व इतर वाहतुकीला अडथळा करणाऱ्या चायनीज स्टॉल सह 4 लोखंडी टपऱ्यांचे अतिक्रमण महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार बेगमपुरा पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांच्या बंदोबस्तामध्ये काढण्यात आले. कॉम्रेड VD Deshpande यांच्या नावाने असलेल्या सामाजिक सभागृहालगत नाला वाहणाऱ्या जागेत एका व्यक्तीकरवी 15 बाय 15च्या दोन खोल्या तात्पुरत्या पत्र्याच्या मदतीने तयार करून सदर ठिकाणी तो आपल्या कुटुंबासह राहत होता. हे अतिक्रमण देखील सिडको N7चे पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांच्या बंदोबस्तात महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने निष्कासित केले. या अतिक्रमणाबाबत वेळोवेळी तोंडी व लेखी सूचनाही महानगरपालिका प्रशासनातर्फे देण्यात आल्या होत्या.
मग बाकीच्या गोष्टी करायला होतील तर उगाच फायदा नाही आहे. एक अधिकारी, प्रशासन, एवढे लोक ज्याच्या त्याच्या मागे तुम्ही इंटेन्शन काय आहे, आम्हाला कारवाई करायची, आमचं काम आहे त्यांना हे करायचं. म्हणजे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला तर आम्ही आमची वेगळी प्रोसिजर करणार. त्यापेक्षा कॉपरेट कर, काय त्यांना खाली करायचं करू, ठीक आहे. चला, तुमचं काम चालू. दुसरीकडे हे करता येईल.
अंदर शूटिंग लो, अंदर लो, अभी सामान का.
नाही बा, ते तुला अगोदर बोलून घेतलं. आता टाइम द्यायचा असला तर आम्हाला.
अक्षय, सगळं सामान जमा करून घ्या. तो परत लावेल इथे. नाही, तो परत लावेल इथे. परत कोण बंदोबस्त देणार आहे आणि कोण येणार आहे? हा, सांगा.
या साईडने गाडी इथे.
चलो बच्चों, चलो, जिसका काम नहीं है बाजू में चलो. ए बेटा, क्या काम है तेरा? चल, क्या काम क्या है तेरा? चल, फोन गर्दी मत करो वहाँ पे.
ये लेके जाओ.
आराम से, आराम से, आराम से.
बच्चे आधार कार्ड दे रहे. निकाल इधर से भाई. अरे
निकालो पैसे पैसे.
चल गाड़ी ले.
चिल्लर है दोनों.
चले.